रामकृष्ण हरी, राम राम, नमस्कार, सुप्रभात. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत थांबा. स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनलमध्ये. रोज अ, काय करतो, वर्कआउट घेतो, फिटनेसमध्ये राहण्यासाठी अ, वेगवेगळे प्रयत्न करतो. पण फिटनेसमध्ये येण्यासाठी आपल्याला आपल्या स- आहारात बदल करावा लागते अगोदर. मग आहारात बदल करायचं म्हणल्यावर आपल्याला आहारात ॲड ॲड करावं लागते प्रोटीन. तर प्रोटीन सप्लिमेंट का गरजेचे आहे, हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर प्रोटीन का घ्यायला पाहिजे, कोणी घ्यायला पाहिजे, किती घ्यायला पाहिजे, हे आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. प्रोटीन हे आपल्या शरीरातील अं, प्रत्येक पेशीचे मूलभूत घटक आहे, जसे की त्वचा, केस, स्नायू, हाडे, हार्मोन्स, एन्झाईम्स आणि रोगप्रतिकार शक्ती टिकवण्यासाठी प्रोटीन अत्यावश्यक आहे. आपल्या शरीरातील प्रत्येक कार्यामध्ये प्रोटीनचा थेट सहभाग असते, त्यामुळे प्रोटीनचा नियमित आणि योग्य प्रमाणात पुरवठा होणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग आजच्या धावपळीच्या आणि व्यस्त लाईफस्टाईलमध्ये बहुतांश लोकांना आहारातून पुरेसे आणि दर्जेदार प्रोटीन मिळतच नाही. मग यामध्ये अनेक कारणं आहेत, जसे शाकाहारी, आपला धान्यप्रधान आहार, आहारात अ, प्रोटीनयुक्त पदार्थाचा अभाव, जसे आणि पोषणविषयक, न्यूट्रिशनविषयी जागरूकतेचा अभाव. परत भारत हा देश प्रोटीन डेफिशियंट नेशन म्हणून अ, ओळखले जाते, म्हणजे प्रोटीनचा अभाव असलेला देश म्हणून प्रो ओळखले जाते. यावरून आपली अ, आपल्याला परिस्थितीची तीव्रता लक्षात येऊ शकते. मग कोणासाठी प्रोटीन सप्लिमेंट गरजेचे आहेत? तर ख- विशेष करून शाकाहारी व्यक्तीसाठी, ज्यांच्या आहारामध्ये प्रोटीनचा मुख्य स्रोत म्हणजे अ, उसळी, डाळी, चना, पनीर, चक्का, दूध वगैरे या सगळ्या अन्न घटकामधून मिळणारं प्रोटीन. तर अ, क प्रोटीन प्रमाणात कमी आणि इनकम्प्लीट अमायनो ॲसिड प्रोफाईल असलेलं असतं. शारीरिक श्रम करणाऱ्या व्यक्तींसाठी अ, प्रोटीनची खूप आवश्यकता असते. तर अ, शारीरिक श्रम करणारे म्हणजे काय, व्यायाम करणारे, खेळाडू, जिमला जाणारे, दिवसभर ऊर्जेनं भरलेलं काम करण्यासाठी, अ, दिवसभर ऊर्जेनं काम करणारे जे व्यक्ती येतात, हार्ड वर्क आहे त्यांचं, त्यांचं बैठं काम नाही, अशा व्यक्तींसाठी प्रोटीनची गरज जास्त असते. अशा वेळी वे प्रोटीन घेतल्यानं आपण पटकन तेवीस पंचवीस ग्रामचा फर्स्ट क्लास प्रोटीन सोर्स आपल्याला मिळतोय. मग वजन कमी करत आ- असलेले व्यक्ती की ज्यांना वजन कमी करायचं आहे, तर वजन कमी करायचं म्हणलं प्रोटीनशिवाय पर्याय नाही. तर वजन कमी करताना मसल्सचा ऱ्हास होतोय, मसल्स ब्रेक होतात, त्यामुळं प्रोटीनची मात्रा आपल्या शरीरात आवश्यक असते. आणि जर प्रोटीन आपण घेत नसतो तर मग प्रोटीन डिफिशियन्सी निर्माण होते. मग कधी कधी ती गरज आपल्याला आहारातून भेटत नाही. आपल्याला आहारातून प्रोटीन मिळतेच, पण ज्या प्रमाणात पाहिजे, की जसं आपल्या वजनाला वजनाचं पर के जी वन ग्राम, जर तुमचं ऐंशी किलो वजन असेल तर डेली रिक्वायरमेंट आहे तुमची ऐंशी ग्राम प्रोटीन तुम्हाला आहारातून तुम्ही घ्यायलाच पाहिजे. तर मग त्या आपल्या गरजे इतकं प्रोटीन आपण घेतोत का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर वृद्ध व्यक्ती, मॅनॉपॉज पिरियडच्या महिला, अं, जसं जसं वय वाढत जाते तसं तसं आपल्या मसल्सची ताकद कमी होते, मग हाडाची घनता सुद्धा कमी होते. मग अशा वेळी काय होते, प्रोटीन आणि मसल्स हाडं मजबूत ठेवण्यासाठी उपयोग काम करतात. प्रोटीन हे स्नायू आणि हाडे मजबूत ठेवण्यासाठी महत्त्वाचं काम. तर वृद्धांसाठी आपण दुधातून जरी वे प्रोटीन दिलं तरी त्याचं प्रोटीन इंटेक बरोबर होते. प्रोटीन सप्लिमेंट निवडताना आपण काय लक्षात ठेवायला पाहिजे की ते सप्लिमेंट घेताना त्याची गुणवत्ता आणि शरीराला ते फायदेशीर घ- ठरणारे घटक हे आपण तपासणं आवश्यक आहे. तर हर्बल लाईफचं पर्सनलाइज प्रोटीन पावडर खूप बेस्ट आहे. सोया आयसोलेटेड आणि वे प्रोटीन आहे, शंभर टक्के व्हेजिटेरियन. तर complete amino acid profile profile असलेला आपण प्रोटीन निवडायला पाहिजे. पचनशीलता, डायजेशन, शरीराला सहज होणारं असं प्रोटीन पाहिजे. आता बरेच प्रोटीन असे आहेत की डायजेस्टच होत नाहीत. पण डायजेस्ट करण्यासाठी त्यांना खूप हार्ड वर्क करावं लागते, खूप हेवी वर्कआउट करावं लागते, तेव्हा ते प्रोटीन डायजेस्ट होते, अदरवाईज ते डायजेस्ट होत नाही. प्रोटीन घेताना तुम्ही पाण्याचं इंटेक पण तुमचं बरोबर असणं गरजेचं आहे, तेव्हा ते प्रोटीन डायजेस्ट व्हायला मदत होते. मग शरीराला सहज पचणारं प्रोटीन कोणतं आहे तर whey protein, soya isolated, plant based blend protein हे आपल्या शरीराला सहज डायजेस्ट होणार आहे. मग त्याच्यामध्ये कृत्रिम रंग नसायला पाहिजे, प्रिझर्वेटिव्ह फिल्टर नसायला पाहिजे आणि शक्यतोवर नैसर्गिक घटक असलेलं प्रोटीन सप्लिमेंट आपण निवडायला पाहिजे. तर नैसर्गिक प्रथिनांचा स्रोत जर आपण त्याचा विचार केला तर त्याला पण काही मर्यादा आहे त्याचा. तर प्रोटीनचा नैसर्गिक स्रोत कोणता आहे? अंडी, मासे, चिकन, मटण, दूध, ताक, पनीर, डाळ, कडधान्य आणि वनस्पतीजन्य प्रोटीन जे येतात त्याच्यामध्ये काय होतंय, जर तुम्ही ते प्रोटीन घेतलं की त्याच्यात परत कार्बोहायड्रेट बी येते. मग आता उदाहरण समजा आपण शंभर ग्राम डाळ घेतली तर शंभर ग्राम डाळीमध्ये आपल्याला वीस ग्राम प्रोटीन मिळालं, तर बाकीचं जे ऐंशी ग्राम जे आहे कार्बोहायड्रेट तर ते पण मिळतात आपल्याला. आणि कार्बोहायड्रेट आपल्या शरीराला इतकी गरज नसते, त्यामुळे त्यामुळं आपल्याला सप्लिमेंटद्वारेच प्रोटीन घ्यावं लागतं. तोपर्यंत म्हणजे जर असं तुम्ही प्रोटीन घेता भेटतंय पण ते श शरीराला त्याच्यातून बाकीचे घटक जास्त भेटतात, तर प्रोटीनची जी गरज आहे तर ती पूर्ण होऊ शकत नाही. हे बाकीचे कार्बोहायड्रेट हे जर शरीरात गेल्यानंतर गरज पडते सप्लिमेंटची. जर तुमचा आहार योग्य प्रमाणात असेल, दर्जेदार प्रोटीन तुम्ही जर देत नसताल तर प्रोटीन सप्लिमेंट घेणं गरजेचं आहे. आहार योग्य प्रमाणात आहे, योग्य प्रमाणात आहार असला तर प्रोटीन आपलं ज्या शरीराची जी गरज आहे तितक्या गरजेचं प्रोटीन आपण घेऊ शकत नाहीत. मग तेव्हा शाकाहारी व्यक्ती जेव्हा वजन कमी करण्यासाठी येतात, वृद्ध, मॅनोपॉज पिरियडच्या महिला आणि हार्ड वर्क करणारे पुरुष, ह्या सगळ्यांसाठी प्रोटीनची रिक्वायरमेंट असते आणि ती रिक्वायरमेंट आपली सप्लिमेंटद्वारे पूर्ण होते. मग त्याला पर्याय नाही, त्याला सप्लिमेंटच हा पर्याय आहे. शरीराच्या मूलभूत गरजापैकी एक गरज काय? प्रोटीन. तर प्रोटीन तुम्ही डायटिशियनकडून सल्ला घेऊन, आहार तज्ज्ञाचा सल्ला घेऊन तुम्ही प्रोटीनचा ॲड तुमच्या आहारामध्ये करू शकतात, तुमची लाईफस्टाईल सुधरू शकतात. आणि जर तुम्ही प्रोटीन ॲड केलं तर निरोगी लाईफस्टाईल तुम्ही जगणार, तुम्ही फिटनेसमध्ये राहणार. तुम्हाला जर वजन वाढलेलं असेल, फॅट लॉस करायचा असेल, वर्कआउट करायचा असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देईल. आता बरेच जण काय करतात की सकाळी मॉर्निंग वॉकला फिरायला जातात. फिरायला गेल्यानंतर आता वाहनांचं प्रमाण जास्त झालं, त्याच्यामुळं हवेचं प्रदूषण जास्त होते आणि सकाळी सकाळी शुद्ध हवा भेटायला पाहिजे नॅचरल. मग एक तर आपण अशा ठिकाणाहून फिरायला पाहिजे की जिथं वाहनांचा जास्त येरझारा नाही होत, की हवेचं पोल्युश प्रदूषण होत नाही. अशा ठिकाणाहून तर जर तुम्ही करीत असाल तर ते तुमच्या फायद्याचं ठरू शकते. पण तुम्हाला घरातच बसून वर्कआउट करायचं असेल, घरातच राहून, तर झूमवर मी दररोज सकाळी पाच ते सहा वर्कआउट घेत असतो. ते ती लिंक जे की फ्री राहील वर्कआउट, तुम्हाला ते कुठलेही पैसे पेड करायची गरज पडणार नाही. जर तुम्हाला वर्कआउट करायचं असेल, फॅट लॉस करायचं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देईल.